नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप पिक विमा दोन हजार चोवीसबाबत आपल्याकडे ऑफिशियल डिटेल आलेली आहे. तर त्या जिल्ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत, ज्या जिल्ह्यामध्ये जवळपास वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्केचा पिक विमा मिळणार आहे. तर तो जिल्हा कोणता आहे, त्याचबरोबर जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, त्याची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पूर्ण बघूया. तर मित्रांनो, वैयक्तिक क्लेम केलेल्या जिल्ह्यामध्ये बरेच जिल्हे आहेत, परंतु अग्रिमच्या पीक विम्यामध्ये जवळपास फक्त पाच जिल्हे आहेत. तर ज्याच्यामध्ये वैयक्तिक क्लेम केलेल्या महत्त्वाचा जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी जवळपास बावीस हजार रुपये सोयाबीन पिकासाठी मंजूर झालेले आहेत आणि त्यांना जवळपास हेक्टरी जवळपास एकरी म्हटलं तरी चालेल, एकरी जवळपास तीन ते चार हजार रुपये त्यांना मिळणार आहेत. आणि हेक्टरी बघायचं झालं तर दहा हजार ते बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केलेला नाही अशा शेतकऱ्यांना याच्यापासून वंचित ठेवावं लागणार आहे. नंतर जेव्हा सरसकट मंजूर होईल तेव्हा त्यांना हा पीक विमा मंजूर होणार आहे. परंतु सध्या तरी वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांमध्ये धाराशिव जिल्ह्याचा नंबर आहे आणि धाराशिव जिल्ह्यातील वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा त्यांच्या खात्यावर लागलीच वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच अपडेट मिळेल.